नमस्कार. उद्या 18 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ठीक सकाळी 10 वाजता 14 नंबरच्या इथे बेनके फार्म हाऊसला रक्षाबंधनाच्या मोठ्या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहे. तसं तर दरवर्षी आमचा बेनके कुटुंब रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा दरवर्षी मोठ्या हजारो महिलांच्या, आमच्या भगिनींच्या शुभ हस्ते हा आम्ही साजरा करतच असतो आणि त्यात आम्हाला खूप वेगळा आनंद अनुभवायला मिळतो. पण यंदाच्या वर्षी हा आनंद अत्यंत द्विगुणित नाही पण 10 पटीने मोठा झाला आहे असं मी म्हणेल. कारण या राज्य सरकारने लाडकी बहीणसारखी योजना आणली आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य भागातल्या, ग्रामीण भागातल्या महिलांना एक चांगलं वरदान ठरणारी अशी योजना ती कालपासूनच आपल्याला ती पाहायला भेटत आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या दिवशीच, म्हणजे आपण जो रक्षाबंधन साजरा करतो 18 ऑगस्टच्या दिवशी, स्वतः अजितदादा पवार साहेब या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहणार आहेत. अशा या महत्त्वाच्या आणि मोठ्या कार्यक्रमाला आपण हजारोच्या संख्येने माझ्या जुन्नर तालुक्यातल्या माय माऊली भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या ग्रामीण भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. पुन्हा एकदा 18 ऑगस्ट 2024 सकाळी 10 वाजता 14 नंबर इथे बेनके फार्म हाऊसवर आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी नम्रतेची विनंती करतो.
आदरणीय आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या निवासस्थानी बेनके परिवाराकडून तालुक्यातील महिला भगिनींसाठी अतिशय मोठ्या आनंदात रक्षाबंधनाचा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. हजारो महिला त्या कार्यक्रमाला येत असतात. त्यातच आनंदाची बातमी अशी की ह्या वर्षीचा नियोजित कार्यक्रम 18 तारखेचा आणि योगायोगाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदर्श उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्व नागरिकांना, सर्व महिला भगिनींना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उद्या होणाऱ्या 14 नंबर येथील आमदार साहेबांच्या फार्म हाऊसला आपण सर्वांनी सकाळी 10 वाजता उपस्थित राहू अशी विनंती करतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या निवासस्थानी होणारा जो काही रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे तो यावर्षी काहीसा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी 14 नंबर या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी
आणि भाऊ यांच्या अतूट नात्याचा क्षण म्हणजे रक्षाबंधन आहे.
आपल्या सगळ्या जणांचे नेते, तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके हे गेले कित्येक वर्ष या नात्याला एक चांगलं वेगळं रूप देण्याचं काम करत आहेत. विकास कामाच्या बरोबर कौटुंबिक बंधनंसुद्धा त्या तालुक्यातल्या जनतेशी आपली नाळ जोडण्याच्या दृष्टीने राहिली पाहिजे, म्हणून हा रक्षाबंधनाचा सण गेल्या अनेक वर्ष त्यांच्या बंगल्यावरती अतुल शेटने जेव्हापासून तालुक्याचं नेतृत्व करायला सुरुवात केली तेव्हापासून केला जातो.